यवतमाळ इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मोठा एक कार्यक्रम होणार आहे. तो कार्यक्रमचा जो जागा आहे ते आपण पाठीमागे बघू शकतो. पालकमंत्री यवतमाळचे संजय राठोड आपल्या सोबत आहेत. म्हटलं जातं की खूप लाखोची संख्येने लोक इथे येणार आहेत, महिला येणार आहेत. कशी तयारी केली गेली?
अतिशय चांगली तयारी आणि अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. आज मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी या सभेसाठी या ठिकाणी येणार आहे आणि त्याची या भव्य मंडपात आम्ही तयारी केलेली आहे. जिल्ह्याचं प्रशासन असेल, शासन असेल आणि म्हणून छोट्या छोट्या तयारीवर आम्ही लक्ष दिलेलं आहे. खरं तर या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, यवतमाळ जिल्ह्यातल्या अनेक माता भगिनींना, महाराष्ट्रातल्या माता भगिनींना आणि जिल्ह्यातल्या पायाभूत सुविधेमध्ये सुद्धा या ठिकाणी अनेक घोषणा होणार आहे आणि त्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण आमच्या यवतमाळ जिल्ह्यातल्या आणि या परिसरामध्ये आहे.
बरोबर. दोन हजार चोवीस ही निवडणुकीची तयारी सुरू झाली, त्यामध्ये पंतप्रधान यवतमाळमध्ये येऊन सभा घेते म्हणजे यवतमाळला एक वैशिष्ट्य आलेलं आहे. तर आपण किसान म्हणा, महिला म्हणा, बाकीचे जे वर्ग आहेत समाजाचे, त्यांना पोहोचण्याचा प्रयत्न यवतमाळमधनं, महाराष्ट्रामधनं होत आहे असं सांगता येईल.
हा योगायोग आहे, कारण जेव्हा नरेंद्रभाई मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी चाय पे चर्चा म्हणून यवतमाळ जिल्ह्यातल्या दाभडी या गावातून संपूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला होता आणि नंतर ते देशाचे प्रधानमंत्री झाले. दुसऱ्या वेळेस सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातल्या पांढरकवडा या ठिकाणावरून त्यांनी महिला मेळावा घेतला होता आणि आता तिसऱ्यांदा सुद्धा या ठिकाणी योगायोगानं या महिला मेळाव्याच्या माध्यमातून ते येत आहे आणि थोड्याच दिवसात लोकसभेच्या निवडणुका सुद्धा लागणार आहे. परंतु महाराष्ट्रात जर आपण विचार केला तर आज महायुतीचा पूर्ण वातावरण आहे, जनतेला महायुतीवर विश्वास आहे, देशभरावर नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि आज देशभरातलं जरी चित्र आपण पाहिलं तर जवळपास चारशे पेक्षा जास्त जागा ह्या आमच्या नरेंद्रभाई मोदी यांच्या बाजूनं निवडून येतील असा विश्वास लोकांना आहे. कारण ज्या पद्धतीनं नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये भारत देशानं प्रगती केलेली आहे, प्रत्येकाला स्वाभिमान वाटावं, अभिमान वाटावं अशा पद्धतीनं पूर्ण विश्वामध्ये भारत देशाचं नाव सर्व दृष्टीनं समोर गेलेलं आहे आणि पायाभूत सुविधा असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, गोरगरीब माणसं असेल, यांना एक प्रचंड विश्वास नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून आहे आणि म्हणून मोदी गॅरंटी अशा पद्धतीचं खऱ्या अर्थानं लोकांना एक ही गॅरंटी पटायला लागलेली आहे आणि म्हणून पूर्ण महायुतीच्या बाजूनं या ठिकाणी आज वातावरण आहे.
बरोबर. येत्या निवडणुकीसाठी महायुतीचे घटक पक्ष असं म्हणतायत की बंजारा समाजामधला एका खासदारकीचा उमेदवार जर असला तर चांगला असेल, तर आपण काय भूमिका मांडू शकता?
नाही, या संदर्भामध्ये उमेदवार कोण असला पाहिजे हा पक्षश्रेष्ठी ठरवतील, परंतु जो कोणी उमेदवार असेल तर नक्कीच कोणत्याही जातीचा उमेदवार असेल, खऱ्या अर्थानं जातीपातीच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आज ज्या पद्धतीनं विकासाचं राजकारण आम्ही करतो आहे, देश सक्षम करण्याचं राजकारण या ठिकाणी होतो आहे. देशातल्या अनेक गोष्टी ज्या कधीच झाल्या नाही त्या नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये होत आहे, याच्यावर प्रचंड विश्वास लोकांना आहे आणि म्हणून जो कोणी उमेदवार या ठिकाणी महायुतीचा राहील तो शंभर टक्के या ठिकाणी विजयी होईल, हा विश्वास या ठिकाणी मला आहे.
धन्यवाद.